लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिडकोतील शुभम पार्क परिसरात बुधवारी पुन्हा एकदा मद्यपींकडून हातात दंडुका घेत शिवीगाळ करत तसेच वाहन फोडण्याचा प्रयत्न झाल्यानं नागरिकांमधून पोलिसांच्या कार्यक्षमतेवर तीव्र संताप व्यक्त केला जातोय. दरम्यान या घटनेचा देखील व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असल्यानं पोलिसांना या गुंडांनी खुलं आव्हानच दिलेलं आहे. उत्तमनगरच्या शुभम पार्क येथे सलग दुसऱ्यांदा मद्यपी टवाळखोरांनी रात्री धिंगाणा घालत तासभर संशयितांनी हातात दंडुका घेत परिसरात शिवीगाळ करत नागरिकांना धमकावलं, वाहन फोडण्याचा प्रयत्न केला. मात्र काही नागरिकांकडून पोलिसांना संपर्क साधण्यात आल्यानंतर त्या ठिकाणाहून या टोळक्यानं पळ काढला. मात्र या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर हे प्रकार म्हणजेच पोलिसांना खुलं आव्हान देण्याचा प्रकार असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी झालेल्या वाहन तोडफोडीच्या घटनेतील तीन संशयितांची अंबड पोलिसांनी शुभम पार्क परिसरातून धिंड काढलेली होती. मात्र या घटनेच्या दुसऱ्या दिवशी पुन्हा एकदा असाच प्रकार घडल्यानं पोलिसांची कारवाई केवळ देखावा असल्याचा आरोप सर्वसामान्य नागरिकांमधून केला जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.